आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
मंगरुळ गावचे सुपुत्र, महावितरण कंपनीचे सेवानिवृत्त लिपिक कैलासवासी सदाशिव मारुती शिंदे पाटील यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. परिसरात सदा मामा म्हणून परिचित असलेले कैलासवासी सदाशिव मारुती शिंदे हे राजेंद्र शिंदे पाटील यांचे वडील होते. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. रक्षा विसर्जन विधी बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता मंगरुळ येथे होणार आहे. शोकाकुल समस्त शिंदे पाटील परिवार व मित्रमंडळ, मंगरुळ. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अनेक अकॅडमीनी शिक्षण हा धंदा आहे असे दाखवत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक परिस्थितीकडे लक्ष दिले नसताना Vita शहरातील नावाजलेली राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीने मात्र आपल्याकडे प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची पुरेपूर काळजी घेतल्याचे दिसले. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे संचालक डॉक्टर शंकर बुधवानी यांनी सांगितले की विद्यार्थ्यांना मेडिकलबरोबर पॅरामेडिकलचे अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत आणि ते नीट परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. हेच ओळखून येणाऱ्या नीट परीक्षेला सामोरे जाण्यासाठी अकॅडमीच्या वतीने या बायोलॉजी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मानवी अवयव प्रत्यक्ष हाताळता आल्याने विद्यार्थ्यांमध्ये मोठा आत्मविश्वास निर्माण झाला. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण, दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण देणे हा राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचा मुख्य उद्देश असून अकॅडमी प्रत्येक ॲक्टिव्हिटी गुणवत्तापूर्णच करते आणि म्हणूनच या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे मानवी अवयव हाताळण्याची संधी फक्त राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीतच मिळाली. या कार्यशाळेमुळे नीटसाठी विद्यार्थ्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण झालेला दिसला. प्रत्येक अवयवाबद्दल तज्ज्ञ डॉक्टर विशाल मगदूम यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. त्यामुळे विद्यार्थी व पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.
यावेळी अकॅडमीचे तज्ज्ञ संचालक डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे, केदार पवार यांची उपस्थिती होती. Sangli येथील आर आर पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या तज्ज्ञ विद्यार्थी टीमनेही मार्गदर्शन केले. विट्यामध्ये राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या वतीने अतिशय दर्जेदार शिक्षणाची सुविधा केली जात असल्याने शिक्षण क्षेत्रात राजलक्ष्मी रॉयल हा एक ब्रँड बनला असून आपल्या पाल्याच्या भविष्यासाठी पालक निश्चिंत होऊन राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीकडे आकर्षित होत आहेत. राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या या मानवी अवयव हाताळणे व त्याची माहिती देणे या कार्यशाळेची मोठी चर्चा होत असून पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.